नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित ऑनलाईन काव्य स्पर्धेत मी देव थोरात, मुक्काम पोस्ट, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून माझी स्वरचित कविता वसंत ऋतू ही आपल्यापुढे मांडतो आहे. कवितेचे शीर्षक आहे वसंत ऋतू. चाफा पळस पांगरा आले फुलून अंगणी. चाफा पळस पांगरा आले फुलून अंगणी. सुवर्णवृक्ष हा पाहावा किती पिवळा देहाने. सुवर्णवृक्ष हा पाहावा किती पिवळा देहानी. वड पिंपळ जांभूळ पाने कवळी फांद्याने. वड पिंपळ जांभूळ पाने कवळी फांद्यानी. गोड आंबट कैऱ्यांची न्याहारीला मेजवानी. गोड आंबट कैऱ्यांची न्याहारीला मेजवानी. आथरून लाल फुले केला त्याने हो कहर. आथरून लाल फुले केला त्याने हो कहर. वाट पाहतो कुणाची वेडा हा गुलमोहर. वाट पाहतो कुणाची वेडा हा गुलमोहर. गेला सोडून शिशिर आला वसंत बहर. गेला सोडून शिशिर आला वसंत बहर. फुला फुलातून कण गोळा करती भ्रमर. फुला फुलातून कण गोळा करती भ्रमर. पाने गळताना झाडे नाही दुःखात खचली. पाने गळताना झाडे नाही दुःखात खचली. ऊन झेलून माथ्याशी नव्या पानाने नटली. ऊन झेलून माथ्याशी नव्या पानाने नटली. असा वसंत ऋतू हा देई मनाला उभारी. असा वसंत ऋतू हा देई मनाला उभारी. खंत नसावी कशाची, घ्यावे नव्याने भरारी. खंत नसावी कशाची, घ्यावी नव्याने भरारी. धन्यवाद.